तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे आर टी आयचे ऑनलाईन फॉर्म आता घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कशाप्रकारे भरू शकता, त्यानंतर डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहे, डिक्लेरेशन फॉर्म कशाप्रकारे डाउनलोड करायचा आहे, सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर तुम्हाला इथं आर टी ए पंचवीस टक्के ॲडमिशन पोर्टल, त्यानंतर इथं दोन हजार चोवीस आणि पंचवीस तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर जे काही नोटिफिकेशन इथं सर्व अपडेट्स तुम्हाला या पोर्टलवरती बघायला मिळेल. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे आवश्यक डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहे आर टी एसाठी. तर त्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक पी डी एफ जे इथून डाउनलोडवरती क्लिक करून जे काही पी डी एफ आहे तिथं डाउनलोड होऊन जाईल. तर त्या पी डी एफमध्ये संपूर्ण अपडेट्स तुम्हाला बघायला मिळेल. तर इथं पी डी एफ जे आहे ते आपल्या मोबाईलवरती ओपन झालेले आहे. आर टी ए पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे त्यामध्ये आहे. तर त्यामध्ये विद्यार्थ्यांचे जे काही ॲड्रेस प्रूफ म्हणून तुम्हाला त्यांचं बर्थ सर्टिफिकेट किंवा कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट असे जे काही तुम्हाला इथं लागणार आहे, किंवा तुम्ही तुमचं राशन कार्ड, त्यानंतर जे मुलगा शाळेत शिकत आहे किंवा त्याचं जे काही बोनाफाईड तुम्हाला इथं लागणार आहे. तर ते जे काही हमीपत्र आहे ते कशा कुठून डाउनलोड करायचं आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर ते तुम्हाला जे काही इथं सर्टिफिकेटसाठी तुम्हाला जे काही आवश्यक कागदपत्रे ते देण्यात आलेले आहे, तर हे तुम्ही लवकरात लवकर गोळा करून ठेवा. त्यानंतर मुलगा जर अनाथ असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हे डॉक्युमेंट्स इथं गोळा करणे आवश्यक आहे. त्यानंतर इथं उत्पन्नाचा दाखला तुम्हाला असणे आवश्यक आहे. त्यानंतर जे आहे इथं तुम्हाला तुमचं आधार कार्ड असणे आवश्यक आहे. जर तुमचं आधार कार्ड नसेल तर तुम्हाला जे आहे तुम्ही वडिलांच्या आधार कार्डहूनही तुम्ही तुमची नोंदणी करू शकता व तुम्हाला रहिवासी पुरावा असणे आवश्यक आहे. हे जे काही इत्यादी डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला एक सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे हमीपत्राचा एक फॉर्म दिसेल. त्यावरती जे आहे तुम्ही तुम्हाला जे आता सांगितलेलंच होतं जे काही हमीपत्र आहे ते इथून डिक्लेरेशन फॉर्म तुम्हाला इथून डाउनलोड करायचा आहे. तर जे काही फॉर्म इथून आपण डाउनलोड केलेला आहे तर तुम्ही इथून फॉर्म जे आहे इथून चेक करू शकता. तर अशा प्रकारचा जो काही फॉर्म आहे ते तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही डिक्लेरेशन फॉर्म तुम्ही इथून डाउनलोड करून घ्या. त्यानंतर तुम्हाला तुमचे जे काही जे काही विद्यार्थ्याचे नाव तुम्हाला त्यानंतर अर्ज क्रमांक हे जे काही बेसिक डिटेल्स आहे ते तुम्हाला इथं भरायचं आहे. त्यानंतर त्याची सही, मोबाईल नंबर हे जे काही तुम्हाला बेसिक माहिती आहे ती तुम्हाला इथून भरायची आहे. त्यानंतर जे आहे इथून तुम्ही त्यांचं एज कॅल्क्युलेटर जे एंटर करून जे आहे तुम्ही चेक करू शकता. जे काही इथं जी आर तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर कोणत्या वर्गापर्यंत, त्यानंतर त्यांचं वय काय लागणार आहे, वेटिंग लिस्ट तुम्ही इथून बघू शकता. त्यानंतर ॲडमिट कार्ड, मॅन्युअल, त्यानंतर इथं तुम्हाला दिव्यांग विद्यार्थ्याची निवड यादी इथून बघू शकता. ॲडमिशन प्रोसेस काय राहणार आहे, त्यानंतर पालकांना सूचना इथं जे काही यावरती क्लिक करून त्यांची जी काही पी डी एफ आहे ती सुद्धा तुम्हाला इथं डाउनलोड होऊन जाईल. तर तुम्ही इथून बेसिक बेसिक जे माहिती आहे ती तुम्ही इथून चेक करू शकता या पोर्टलवरती येऊन डायरेक्टली. तर सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आजच मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. फॉर्म घरबसल्या स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे भरायचा आहे व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन.